माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज शिवजागर, शंकराचे गाणे, बुधवार. कपाळी शोभे चंद्राची कोर, हातात डमरू गाजत, हातात डमरू वाजत. भोळ्या महादेवा तुझं नाव नाव कसं गाजत, भोळ्या महादेवा तुझं नाव कसं गाजत. कपाळी शोभे चंद्राची कोर, हातात डमरू वाजत, कपाळी शोभे चंद्राची कोर, हातात डमरू वाजत. भोळ्या महादेवा तुझं नाव कसं गाजत, भोळ्या महादेवा तुझं नाव कसं गाजत. शिवरात्रीचा पर्व आहे ग थोर, शिवरात्रीचा पर्व आहे ग थोर. सर्व सुखाचे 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 आगार, सर्व सुखाचे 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 आगर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मुखात नाम घ्यावयाचं, ओम नमः शिवाय, मुखात नाम घ्यायचं. कपाळी शोभे चंद्राचे कोर, हातात डमरू वाजत. कपाळी शोभे चंद्रकोर, हातात डमरू वाजत. भोळ्या शंकरा रे तुझं नाव कसं गाजत, भोळ्या शंकरा रे तुझं नाव कसं गाजत. प्रकाश पडला पडला पवन दाट, प्रकाश पडला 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 गंधाट. शिवरात्रीची रात्रीची झाली पहाट, शिवरात्री रात्रीची झाली पहाट. भक्त तुझी करती पूजा दही दुधात, भक्त करती तुझी पूजा दही दुधात. भोळ्या महादेवा तुझं नाव कसं गाजत, भोळ्या महादेवा तुझं नाव कसं गाजत. कपाळी शोभे चंद्राची कोर, हातात डमरू वाजत. कपाळी शोभे चंद्राची कोर, हातात डमरू वाजत. भोळ्या महादेवा तुझं नाव कसं गाजत, भोळ्या महादेवा तुझं नाव कसं गाजत. शिंगणापूरला जाऊ चला शिव शंभूला डोळे भरुनी पाहू. शिव शिंगणापूरला चला जाऊ शिव शंभूला डोळे भरुनी पाहू. लेवनी भस्म रुद्राक्ष माळा नंदी उभा पूजा रात, लेवनी भस्माचार्य रुद्राक्ष माळा नंदी उभा दारात. भोळ्या शंकरा रे तुझं नाव कसं गाजत, भोळ्या महादेवा तुझं नाव कसं गाजत.
कपाळी शोभे चंद्राची कोर हातात डमरू वाजत. कपाळी शोभे चंद्राची कोर हाती डमरू वाजत. भोळ्या शंकरा रे तुझं नाव कसं गाजत. भोळ्या शंकरा रे तुझं नाव कसं गाजत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.